premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की हे मुक्ताच आता हर्षवर्धनचा पर्दाफाश करताना तुम्हाला दिसणार आहे. सागरच्या डोक्यात सई माझी मुलगी नाहीये हे जे संशयाचं भूत चढलेलं आहे ते उतरवताना तुम्हाला दिसणार आहे. प्रेक्षकांना तुम्हाला तर माहीतच असेल की हर्षवर्धनच्या जाळ्यात हा सागर पूर्णपणे अडकला आहे आणि सई ही हर्षवर्धनची मुलगी आहे असं त्याला वाटू लागलं आहे. त्यामुळे सईशी तो हळूहळू लांब होत आहे. पण येत्या काही दिवसामध्ये सईचा खेळत असताना अपघात होताना तुम्हाला दिसेल आणि दवाखान्यात गेल्यानंतर मग जेव्हा सईचं ब्लड खूप वाया गेल्याने तिला ब्लडची गरज असते, परंतु आता सागरच सईचा बाप असल्याने मुक्ता त्याला फोन करते, त्याचा फोन लागत नाही आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा तो कुठे दिसत नाही. त्यामुळे ती वैतागून दुसरीकडून ब्लड घेऊन सईला देते आणि सईचा जीव वाचवते. परंतु सईला जे ब्लड हवं असतं ते रिपोर्ट त्याच्याकडे आलेले असतात आणि त्यामुळे सई ही सागरचीच मुलगी आहे त्याच्यावरून ते सिद्ध होते. हे सगळं बघितल्यानंतर ती तशीच खूप चिडून घरी येते आणि सागरच्या तोंडावर हे रिपोर्ट मारते आणि बोलते की तुम्हाला तो हर्षवर्धन काही येऊन सांगेल आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार का? तो तुमच्या वाईटावर उठलाय, त्याने त्याचा बदला घेण्यासाठी हे सगळं केले, हे सगळं तुम्हाला कसं कळत नाही? यानंतर हा सागर सगळे रिपोर्ट पाहतो तेव्हा त्याला खात्री पटते की सई ही माझीच मुलगी आहे आणि सईला घट्ट मिठी मारतो. यानंतर मग तो हर्षवर्धनकडे जाऊन हे रिपोर्ट त्याच्या तोंडावर मारून सई ही तुझी नाही तर माझी मुलगी आहे हे सांगतो. आधी हर्षवर्धन सांगतो की सई माझी मुलगी आहे आणि सावनीसुद्धा त्याला साथ देऊन सांगते की सई ही हर्षवर्धन आणि माझी मुलगी आहे. परंतु नंतर मुक्ता येऊन सागरचे साथ देताना आपल्याला दिसणार आहे आणि हर्षवर्धनचं सागरची बदला घेण्याचं जे कटकारस्थान असतं ते उघडकीस जाते. त्यामुळे हा हर्षवर्धन आणि सावनी पुन्हा एकदा तोंडावर पडताना तुम्हाला दिसणार आहे.